गेल्या तीन वर्षापासून Pachora Bhadgaon मतदारसंघामध्ये आमदार किशोर आप्पापाटील यांच्या मार्गदर्शनाने व युवा नेता सुमितदादा यांच्या संकल्पनेतून Pachora Bhadgaon मतदारसंघात गणपती उत्सवामध्ये एक वेगळीच झलक आपल्याला दिसत आहे. गेल्या तीन वर्षापासून पहिल्या वर्षी आपण काशी विश्वनाथ मंदिर बघितलं, त्यानंतर अयोध्येचं राम मंदिर बघितलं आणि आता आपण बघत आहोत अ, बद्रीनारायण मंदिर.
बद्रीनारायण
आपल्या Pachora Bhadgaon मतदारसंघातील अ, जनता किंवा जे वयोवृद्ध आहेत ते बद्रीनारायण मंदिरापर्यंत जाऊ शकत नाहीत. हो, तो त्याचाच एक अनुरूप म्हणून Pachora Bhadgaon मतदारसंघातील सर्व नागरिकांनी या गणेश उत्सवामध्ये बद्री नारायण मंदिराचं आपल्याला दर्शन करायचं आहे आणि हेच मंदिरचं रूपांतर करण्यासाठी मित्रांनो गेल्या दोन महिन्यापासून बंगालहून आलेले आपले हे कारागीर हे मेहनत घेत आहेत. तर आपल्या सोबत आहेत, आपलं नाव काय आहे?
गोपाल तिवारी.
गोपाल तिवारी आपल्या सोबत आहेत. हे दोन महिन्यापासून आपली या मंदिराचं रूपांतर करत आहेत आणि हे आपल्याला त्या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती देतील आणि ते कशी मेहनत घेत आहेत.
दो महीने से निरंतर कार्य करने के पश्चात आज जो आप मंदिर देख रहे हैं बद्रीनारायण, जहाँ पे जाना बहुत दुर्लभ व्यवहार होता है. माननीय सर किशोर अप्पा पाटिल जी को तहे दिल से धन्यवाद करते हैं हम, जो निरंतर तीन साल से पहले काशी विश्वनाथ, दूसरा अयोध्या राम मंदिर और तीसरा साल भव्य विशाल पंडाल काशी बद्रीनारायण का उल्लेखन किया गया, जहां दूर दूर से इंसान जहां नहीं पा जा पाते हैं वहां इस बार भव्य बद्रीनारायण मंदिर का निर्माण श्री माननीय किशोर अप्पा पाटिल जी के तरफ से Pachora वासियों के लिए भव्य पंडाल दर्शन करने का, दूर दूर से आने के लिए तहे दिल से हम लोग धन्यवाद करते हैं. जो.
मित्रांनो, आता तर हे नुसतं आपल्याला, अ, याचं काम चालू आहे, पण येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण हे मंदिर कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या मंदिराचं एक वेगळी झलक आणि वेगळं रूप पाहण्यासाठी आपण पुन्हा या ठिकाणी येणार आहोत आणि पुन्हा ह्या मंदिराचं पूर्ण मतदारसंघामध्ये आपण हे, अ, त्या, अ, नागरिकांना मी आवाहन करतोय की येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये दहा दिवसामध्ये आपण बद्रीनारायण मंदिराचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती द्यावी.